एवढं सुंदर वातावरण पाहण्यासाठी आपल्या येथील लोक हे फॉरेनला जातात, परंतु सह्याद्री कुशीमध्ये ताम्हिणी घाटामध्येच एवढा सुंदर निसर्ग आहे की अगदी फॉरेनला जाऊन लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा या घाटामध्ये या सर्व गोष्टींचा आपल्याला आस्वाद खूप सुंदर रीतीने घेता येतो. निसर्गाचा अनुभव हा येथेच सुंदर असा ताम्हिणी घाट आणि तो त्यामध्ये हरवलेले धबधब्याने फुललेला हा ताम्हिणी घाट. आज फोन जरी नसला तरी डोळ्याने खूप सुंदर असे हे नजारे आपण कैद करू शकतो. आज घाटामधून जाताना 2-3 गाड्या अशा रस्त्याच्या कडेला खचलेल्या दिसल्या. ज्यावेळेस जोराचा पाऊस पडेल त्यावेळेस इथून कसला मोठा धबधबा पडताना दिसत असेल. आता सुरुवातीला पावसाच्या धबधबे प्रवाहित झालेले आहेत.
सुंदर धरण. पुढे आपल्याला दिसणार आहे खूप सुंदर असा धबधबा. आता सकाळचे 11:30 वाजले आहेत, परंतु असं वाटतं की सकाळचे 8-9 वाजताचे कोवळे उन्हाळा आहे. या ठिकाणी नेहमी येता जाताना माकडे दिसतात, परंतु पावसामुळे आज रस्त्यावर दिसत नाही. कुठे दिसले तर दाखवेलच.
आणि पाणी सगळं रोडवर होतं.
2 दिवसापूर्वी खूप मोठा पाऊस झाला, त्यावेळेस हे पाणी पूर्ण रस्त्यावर येत होतं.
आज नव्हतं. समुद्र पण आहे तसं. सरकत आले का?
सुंदर असा धब्याने प्रवाहित झालेला ताम्हिणी घाट. जेवढं पाहावं तेवढं कमीच वाटतं हे सौंदर्य.